मनोज जरांगेंच्या मराठा आंदोलनाने महाराष्ट्र ढवळून निघाला. लाखोंच्या सभा झाल्या, दिवस रात्र गाठी भेटी, प्रत्येक गावात मराठा आरक्षणाची चर्चा सुरू झाली. जरांगेंच्या मागणीनुसार न्यायमूर्ती शिंदे समिती स्थापन झाली. कुणबी नोंदी शोधण्याचं काम युद्ध पातळीवर झालं. सगळे सोयरे ही मागणी जरांगेंनी लावून धरली. दुसरीकडे ओबीसी आंदोलनही होत होती. छगन भुजबळ आक्रमकपणे बाजू मांडत होते. मात्र भुजबळ प्रस्थापित ओबीसी नेते असल्याने त्यांच्यापेक्षा जरांगे वरचढ ठरत होते. निवडणुकांचं बिगुल वाजलं आणि जरांगेंचं आंदोलन स्थगित झालं. लोकसभा निवडणुकीत जरांगेंनी मराठा आंदोलनाला विरोध करणाऱ्यांना पाडा असं जाहीर वक्तव्य केलं. जरांगेंच्या एका वक्तव्याने भले भले नेते भुईसपाट झाले. पंकजा मुंडेंसारख्या दिग्गज नेत्यांचा बजरंग सोनवणेंनी पराभव केला. परभणीत महादेव जानकर पराभूत झाले. औरंगाबादमध्ये खैरे पडले, भुमरे जिंकले. जालन्यात दानवेंचा पराभव झाला. ओबीसी नेत्यांना जोरदार फटका बसला. निवडणुकीनंतर जरांगेंनी पुन्हा उपोषणाचं हत्यार उपसलं. आता त्यांच्या विरोधात ओबीसी आंदोलनाचा म्होरक्या होते लक्ष्मण हाके. ओबीसी आरक्षणाच्या रक्षणासाठी हाकेंनीही उपोषण सुरू केलं, तेही अंतरवाली सराटीच्या वेशीवर. ओबीसी आरक्षण धोक्यात येईल असा कोणताही निर्णय घेण्यात येऊ नये या मागणीसाठी वडीगोंद्री येथे लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांनी सुरू केलेल्या उपोषण आंदोलनाने आता हळूहळू उग्र रूप धारण करण्यास सुरुवात केली आहे. ओबीसी महिलांनी बीडच्या आष्टी येथे रास्ता रोको केला असून या प्रश्नावर तोडगा निघेपर्यंत पुढाऱ्यांना गावबंदी करण्याचे फलक अनेक गावात लागले आहेत. मनोज जरांगेंच्या मराठा आंदोलनातही गावबंदी केली जायची. आता ओबीसी समाजानेही तेच निर्णय घेतलेत. लक्ष्मण हाके यांनी ओबीसी आरक्षणाच्या रक्षणासाठी सुरू केलेल्या आंदोलनाचा आजचा नववा दिवस आहे. पण प्रशासनाकडून या आंदोलनाची कालपर्यंत साधी दखलही घेण्यात आली नव्हती. आज महाराष्ट्रात साठ टक्के ओबीसी समाज असून त्यांच्या मागण्यांकडे डुंकूनही न बघणे हा महाराष्ट्रातील तमाम ओबीसी समाजाचा अपमान आहे, अशी टीका राज्याचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी केलाय. दुसरीकडे गिरीश महाजन, उदय सामंत, आमदार गोपीचंद पडळकर यांचा समावेश असलेल्या शिष्टमंडळाने उपोषणकर्ते लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांची भेट घेऊन चर्चा केली. कोणत्याही परिस्थितीत ओबीसी आरक्षणाला धक्का लागणार नाही हीच सरकारची भूमिका असून या भूमिकेत कधीही बदल होणार नाही हा विश्वास यावेळी व्यक्त केला. सरकारच्या भूमिकेवर विश्वास ठेवून उपोषणकर्त्यांनी उपोषण मागे घ्यावे, तसेच महाराष्ट्राचा सामाजिक सलोखा कायम राखण्यासाठी सहकार्य करावे अशी विनंती गिरीश महाजन यांनी केली आहे. मात्र आंदोलक आपल्या भूमिकेवर ठाम आहे.
भाजप नेत्या पंकजा मुंडे, बीडचे पालकमंत्री धनंजय मुंडे, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर, भागवत कराड आदींनीही उपोषणस्थळी भेट देऊन हाके आणि त्यांच्या सहकाऱ्यांशी चर्चा केली आहे. एखाद्या शाश्वत व्यवस्थेत कोणाला घुसडण्याचा प्रयत्न केला तर सलोखा बिघडतो, ओबीसी आरक्षणाचं ताट वेगळंच हवं अशी भूमिका प्रकाश आंबेडकर यांनी मांडली. राज्य सरकारवर माझा विश्वास नाही, सरकार घटनात्मक फ्रॉड करतंय असा दावा लक्ष्मण हाके यांनी प्रसिद्धी माध्यमांना दिलेल्या मुलाखतीत केलाय. विजय वडेट्टीवार यांनी मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्याशी चर्चा केली. राज्यातील काही महत्त्वाच्या नेत्यांचं शिष्टमंडळ हे लक्ष्मण हाके यांना वडीगोद्री येथे जाऊन भेटल्याचं समजतंय, ते योग्यच आहे. हाकेंचं उपोषण हे त्यांचं नसून हा कायद्याच्या चौकटीत सर्वांना समान न्याय आणि सन्मान देण्यासंदर्भातील आवश्यकता आहे. सत्तेचा गैरवापर करून किंवा दबावाखाली चुकीचे सर्टिफिकेट दिले गेले आहेत का, असल्यास त्याची चौकशी करावी. तसेच ओबीसी आरक्षणाला धक्का कसा लागत नाही याबद्दलची स्पष्टता करावी. शिष्टमंडळाने उपोषणास भेट दिली असली तरी राज्याच्या प्रमुखांनी तिथे जाऊन भेट द्यावी, म्हणजे या समस्त राज्यातील बहुजनांना सन्मान दिल्यासारखं होईल अशी माझी आग्रहाची विनंती आहे आणि ती मान्यच कराल हा विश्वास आहे, असं पंकजा मुंडे यांनी म्हटलं आहे. त्यांनी लक्ष्मण हाकेंना फोन करून आपली नाराजी मांडल्याची माहिती आहे. लक्ष्मण हाके यांना पाठिंबा देण्यासाठी गावागावातून ओबीसी बांधवांचे लोंढे वडीगोद्री गावात येऊ लागले आहे. सगळ्या सोयऱ्यांना सरसकट आरक्षण देण्यास तसेच मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्यास हा विरोध आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मराठा आंदोलन भरत होतं. आता ऐन विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर ओबीसी आंदोलन ऐरणीवर आलं आहे. पुढाऱ्यांना गावबंदीचे लागलेले फलक सर्वपक्षीय नेत्यांना त्रासदायक ठरण्याची शक्यता आहे. सरकारच्या शिष्टमंडळाने आज वडीगोद्री इथे ओबीसी उपोषणकर्ते लक्ष्मण हाके यांची भेट घेतली. आता ओबीसी आंदोलकांचं एक शिष्टमंडळ संध्याकाळी पाच वाजता मुंबईत मुख्यमंत्र्यांशी चर्चा करणार आहे. शिष्टमंडळात आंदोलकांच्या मागणीप्रमाणेच मंत्री भुजबळ आणि आमदार गोपीचंद पडळकर असतील. मराठा समाजाला चोपन्न लाख नोंदीप्रमाणे दिलेलं कुणबी आरक्षण रद्द करावं, ओबीसी आरक्षणाला धक्का लावणार नाही हे सरकारने लेखी द्यावं तरच आंदोलन मागं घेण्यात येईल अशी मागणी लक्ष्मण हाके आणि त्यांचे सहकारी वाघमारे यांनी केली आहे. सरकार यावर काय तोडगा काढणार याची उत्सुकता आहे.